शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर देखील आलेली आहे. जिल्ह्यांच्या याद्या देखील आलेल्या आहेत. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. आता मदत कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, त्या जिल्ह्यांच्या यादी देखील आलेल्या आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ फक्त आता तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला पाहूया ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी आहे, नुकसानग्रस्तांना दिलासा. हेक्टरी 13,600 रुपये, 3 हेक्टर मर्यादेत मदत मिळणार. थेट बँक खात्यात आता लवकरच होणार जमा. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. यामध्ये भरपूर सारे जिल्हे देखील आहेत. ते जिल्हे देखील आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. 13,000 रुपयांपर्यंत ही मदत पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रापाठोपाठ आता मध्य प्रदेशातही होणार MSP वर सोयाबीन खरेदी. आता महाराष्ट्र पाठोपाठ मध्य प्रदेशमध्ये देखील आता सोयाबीन खरेदी जी आहे ती MSP वर होणार आहे. ही एक सर्वात मोठीच बातमी म्हणावं लागेल. यामुळे आता काही ना काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेत आता नगरची देखील मुसंडी, 3,000 रुपये भेटणार, फॉर्म भरला का? मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये आता पुन्हा एकदा सर्वात मोठी दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. 3,000 रुपये प्रत्येकाला आता भेटणार आहेत. त्यामुळे तुम्हाला फक्त या योजनेचा फॉर्म भरायचा आहे. 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 3,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात येणार आहे. यामुळे आता नक्कीच दिलासा मिळू देखील शकतो. शेतकऱ्यांना नुकसानीचे अग्रिम पीक विमा 15 दिवसात मिळावा, धनंजय मुंडे. आता लवकरच शेतकऱ्यांना म्हणजेच 15 दिवसात शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश स्वतः कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. आता लवकरच कंपन्या देखील आता ॲक्टिव्ह होतील असं देखील पाहायला मिळू शकतं, कारण की सर्वात मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडे यांचा देखील हा निर्णय दिसून येत आहे. ओला दुष्काळ जाहीर करून 50,000 रुपये मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीने शेती पिकांचे नुकसान झाले, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तात्काळ द्यावी अशी मागणी जी आहे ते आता महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहेत. आता सध्या स्थितीला सरकार काय निर्णय घेतं याकडे देखील राज्यभरातून शेतकऱ्यांचे लक्ष आहे. 50,000 रुपये मदत द्या अशी मागणी देखील आहे. सर्वात मोठी बातमी, 2 लाख शेतकऱ्यांना मिळणार मोफत फवारणी पंप. पात्र शेतकऱ्यांना 100% अनुदानावर म्हणजेच मोफत आता फवारणी पंप मिळणार आहे. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर लॉटरीद्वारे निवड झालेल्या शेतकऱ्यांची संख्या ही जवळपास 2 लाखांच्या जवळ आता पोहोचलेली आहे. या शेतकऱ्यांना आता हा पंप मिळणार आहे. यामुळे 2 लाख शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर खुशखबर. आता जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे त्याबाबतची अपडेट. आता सर्वात आधी जर पाहायला गेलं तर विभागीय आयुक्त नागपूर या ठिकाणी पहिला जिल्हा आता पाहायला मिळत आहे. नागपूर या ठिकाणी 17,936 ही शेतकरी संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता मदत जमा होणार आहे. वर्धा जिल्हा आहे, तसेच पुढील जिल्हा भंडारा आहे. भंडारा जिल्ह्यातील तब्बल 20,821 शेतकऱ्यांचा समावेश देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात ही मदत देखील वाटप होणार आहे. तसेच गोंदिया जिल्ह्यातील 25,054 शेतकरी आहेत. तसेच पुढील जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी 39,688 शेतकरी पाहायला मिळत आहेत. तसेच सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 87,092 संख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे वरती जिल्हा आहे ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात मोठ्या प्रमाणात आता पैसे देखील जमा होणार आहेत. रायगड जिल्ह्यातील शेतकरी संख्या ही 4,560 आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात लाभ देखील मिळेल. व शेतकरी मित्रांनो, आता राहिलेली उर्वरित जिल्ह्याबाबत देखील अपडेट आहे. अजून काही जिल्ह्यांची यादी आहे, ती व्हिडिओच्या शेवटी पाहतच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत, त्या संदर्भात आता अपडेट आहे. तसेच वांगीच्या दराबाबत पाहायला गेलं तर जास्तीत जास्त 4,000 रुपयांचा दर पुणे या ठिकाणी मिळत आहे. तर हिरव्या मिरचीचा दर 5,000 रुपये पुणे या बाजार समितीत आहे, तर कमीत कमी 2,000 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. पुढील महत्त्वाची बातमी, आता नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8,500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादित केली जाणार आहे. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर हा राज्य सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे, कारण की त्यातली त्यात नमो शेतकरी योजनेचे देखील मागच्या वेळेस पैसे वाटप झालेले होते. त्यात आता हा सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात राज्यात नुकसान होत राहते. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होतो तर काही ठिकाणी अतिवृष्टी होते. त्यामुळे हे सर्व सरकारची दिलासादायकच आपल्याला मदत पाहायला मिळू शकते, कारण की मर्यादित दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादित केली जाणार आहे. राज्य शासनाचा शेतकऱ्यांना दिलासा आहे. नुकसानग्रस्तांना NDRFच्या मदतीपेक्षा दुप्पट मदत पाहायला मिळत आहे. 2 ऐवजी 3 हेक्टर मर्यादित ही मदत करण्यात आली आहे. पुढील महत्त्वाची बातमी, 3,000 शेतकरी लाभार्थी प्रोत्साहन योजनेपासून अजून देखील वंचितच. आतापर्यंत 1,857 शेतकऱ्यांच्या खात्यावर 4 कोटी 47 लाख रुपये जमा. अखेर पाहू शकता आता 4 कोटी 47 लाख रुपयांची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. त्यातली त्यात आता 1,857 शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे.
आता उर्वरित जिल्ह्यांची यादी आहे. शेतकरी मित्रांनो, विभागीय आयुक्त अमरावती आहे. आता या विभागातील जिल्हे आपण पाहणार आहोत. पहिलाच पात्र जिल्हा आहे अमरावती. या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे, म्हणजे हा जिल्हा पात्र आहे. पुढील जिल्हा पाहायला गेलं तर अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील रक्कम जमा होणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवा. त्या तालुक्याबाबत, जिल्ह्याबाबत अपडेट असेल तर नक्की देऊ. कांद्याचा दर पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 4300 रुपये तर कमीत कमी 2900. आवक 5903 क्विंटलपर्यंत. सरासरी दर 3600 रुपये हा बहुतांश बाजार समितीमध्ये मिळत आहे. त्यातली त्यात जास्तीत जास्त दर हा 4300च पाहायला मिळत आहे, म्हणजे अजून जास्त सुधारणा नाही, एकाच जागेवर स्थिर आपल्याला दर हा पुणे या बाजार समितीमध्ये पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कमीत कमी दर देखील 2900 आहे. सर्वात मोठी बातमी आहे ती पीक विम्यासंदर्भात. आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशी मागणी आता करण्यात येत आहे. त्यातली त्यात आता धनंजय मुंडे यांनी सूचना देखील दिलेल्या आहेत. काय बातम्या आहेत पाहूयात. शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पीक विमा द्यावा अशा सूचना विमा कंपन्यांना धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आहेत. ते पालकमंत्री आहेत. सध्या स्थितीला सर्वात मोठा निर्णय देखील त्यांनी मागच्या वेळेस घेतलेला होता. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत वाटप व्हावी यासाठी ते आता पुन्हा एकदा कंपनींना सूचना देत चाललेले आहेत. आता कंपनी काय करते याकडे लक्ष. सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांनी 4 एकर सोयाबीनवर फवारले चक्क तणनाशक, सततच्या पावसाने झाले मोठे नुकसान. राज्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेला आहे. यामुळे काही ठिकाणी सोयाबीन तसेच कापसाचे देखील नुकसान होत चाललेले आहे. काही ठिकाणी सोयाबीनच्या शेंगा देखील खराब झालेल्या आहेत. आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांनी तब्बल 4 एकरवर तणनाशक फवारले आहे. मोठी महत्त्वाची बातमी, सरसकट अनुदानाचे कापूस सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता, 10,000 रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना देखील मिळणार लाभ. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सरसकट अनुदानाची कापूस सोयाबीन उत्पादकांना उत्सुकता पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक बातमी आहे. 5,000 नव्हे तर आता तब्बल 10,000 रुपयांपर्यंत शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे, कारण की हेक्टरी 5,000 रुपयांपर्यंत आपल्याला काही ठिकाणी मदत पाहायला मिळत होती, तर आता काही शेतकऱ्यांना 10,000 रुपयांपर्यंत देखील मदत मिळू शकते. कारण की आता काही शेतकऱ्यांकडे कापूस आहे, सोयाबीन पण आहे. या उत्पादक शेतकऱ्यांना मोठी उत्सुकता देखील लागलेली आहे. त्यातली त्यात आता लवकरच वाटप होणार असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. मागच्या वेळेसच त्यांनी याबाबतची सविस्तर अपडेट देखील दिलेली होती. त्यामध्ये सांगितलेलं होतं की आठवडाभरामध्ये केव्हाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आता खूपच लवकर हे 10,000 रुपये देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याचा अंदाज आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी मुदतवाढ. शेतकरी मित्रांनो, मदतीचा लाभ, अनुदानाचा लाभ जर घ्यायचा असेल तर लवकरात लवकर आता प्रमाणीकरण करावे लागेल. शेतकऱ्यांना आता आधार प्रमाणीकरण करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, त्यामुळे काळजी नसावी. जर तुमचे आधार प्रमाणीकरण राहिलेले असेल तर लवकरात लवकर शहरी भागामध्ये ज्या ठिकाणी आधार प्रमाणीकरण तुम्हाला करून मिळेल त्या भागात जावे लागेल, जेणेकरून तुम्हाला देखील मदतीचा मोठा लाभ लवकरात लवकर मिळू शकतो. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची व खुशखबरच म्हणावं लागेल. राज्यामध्ये आता सध्या स्थितीला कापूस, सोयाबीन आता काढणीला देखील आलेले आहे. त्यामध्ये आता पावसाची उघडीप आपल्याला पुढील 5 ते 6 दिवस पाहायला मिळणार आहे. यामध्ये शेतीची कामे लवकरात लवकर उरकून घ्या. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोज अपडेट पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.